दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्याने भाजपला पिंपरी चिंचवडमध्ये तगडे आव्हान, तर आघाडीची झाली गोची. राष्ट्रवादीने साथ सोडल्याने आघाडीत आता उद्योगनगरीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची झाली एंट्री. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार अशी घोषणा अजित पवार यांनी आपल्या पहिल्याच प्रचारसभेत काल रविवारी शहरात तळवडे येथे केली. त्यासाठी त्यांची काही दिवसापासून चर्चा सुरू होती. अखेर ती फलद्रूप झाली. एकसंध झाल्याने महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीला फायदा होणार असून भाजपसमोर सत्ता टिकवण्यासाठी आता कडवे आव्हान उभं राहिलं आहे. तर शरद पवार राष्ट्रवादीने साथ सोडल्याने महाविकास आघाडीची अवस्था शहरात आता आणखी बिकट झाली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याचे काय व कसे राजकीय परिणाम होणार आहेत ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी उत्तम कुटे आणि तुम्ही पाहतात आपला आवाज. पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्यानं गेल्या वेळी 2017ला दोन्ही ठिकाणी भाजपने हिसकावलेली सत्ता पुन्हा परत मिळवण्याच्या त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. दुसरीकडे येथील सत्ता कायम राखण्यासाठी भाजपला आता जास्त घाम गाळण्याची पाळी आली आहे. त्यात पिंपरी चिंचवडमध्ये 125 पार नगरसेवक निवडून आणण्याचे शिवधनुष्य त्यांना पेलावे लागेल. अगोदर 100 पार व नंतर नुकत्याच झालेल्या मोठ्या इन्कमिंगमुळे त्यांनी 128 सदस्य संख्येच्या पिंपरी महापालिकेत 125 पार म्हणजे जवळजवळ 100% जागा निवडून आणण्याची मोठी घोषणा केली आहे. मात्र त्यात त्यांच्यापूर्वी शहरात सत्तेत असलेली व आत्ता स्वतंत्र लढणारी राष्ट्रवादी हा मोठा अडसर त्यांना आहे. ते मुख्य प्रतिस्पर्धी आहेत. त्यामुळे भाजपला आघाडी नाही तर राष्ट्रवादीचे खरे आव्हान आहे. त्यात त्यांना शरद पवार गटाची साथ आत्ता मिळाल्याने त्यांचा उत्साह आणखी वाढला आहे. मात्र जागा वाटपाचा मोठा प्रश्न दोन्ही राष्ट्रवादी समोर आहे, कारण त्यातूनच त्यांचं एकत्र येणं लांबणीवर पडलं होतं. फक्त 2 नगरसेवक असलेल्या शरद पवार गटाने 23 जागांची मागणी राष्ट्रवादीकडे केली असून ती त्यांना अमान्य आहे. त्यातून ते कसा तोडगा काढतात याकडे आता लक्ष लागलं आहे. दुसरीकडं जागा वाटपाचा प्रश्नच नसलेल्या आघाडीची अवस्था शरद पवार राष्ट्रवादीने साथ सोडल्याने शहरात आणखी बिकट झाली आहे. गेल्या वेळी पाठी कोरी राहिलेल्या काँग्रेसला यावेळी शरद पवार गटाच्या मदतीने खाते खोलण्याची आशा होती, संधी होती. मात्र त्यांनीच साथ सोडल्याने त्यांना जोर का धक्का बसला. त्यात त्यांचे शहराध्यक्ष कैलास कदम यांचे माजी नगरसेवक बंधू सद्गुरू कदम यांनी पक्षाला रामराम केला. परिणामी नैतिक जबाबदारी स्वीकारून निवडणुकीच्या तोंडावरच कैलास कदम यांना अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला. परिणामी त्यांचा पक्ष दुहेरी कात्रीत सापडला. दुसरीकडे अनेक माजी नगरसेवकांसह मातब्बरांनी पक्ष सोडल्याने अगोदरच फुटीमुळे दुबळ्या झालेल्या उबाठा शिवसेनेची स्थिती तर यामुळे शहरात आणखी वाईट झाली. त्यांना आता आपलं खातं उघडण्यासाठी मोठे हातपाय मारावे लागणार आहेत. त्यात थोडी समाधानाची बाब ही की दोन्ही राष्ट्रवादी पूर्वी दोन्ही ठाकरे एक झाले, त्यातून उद्योगनगरीमध्ये आघाडीत काँग्रेस व उबाठा शिवसेनेत आता मनसेची एंट्री झाली. ती शरद पवाराची उणीव आणि जागा कशी आणि किती भरून काढणार हे निकाल लागल्यानंतरच कळणार आहे. तोपर्यंत पाहत राहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.